नमस्कार, मी विक्रम आजी. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी मालुंजे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे आपण श्री भाऊसाहेब
कचरू गायकवाड.
कचरू गायकर यांच्या टमॅटोच्या प्लॅटला भेट द्यायला आले. त्यांनी गेल्या पावसाळ्यामध्ये आपल्या इनफ्लक्सची उत्पादनं वापरली होती आणि ते उत्पादनांचा जो काही फरक बघून आत्ता सध्या टमाट्याच्या लागवडीपासूनच सुरुवात केली.
हो. हो.
म्हणजे मागच्या वर्षी आपण रोपाला स्प्रे केला होता, ह्या वर्षी केला.
हो, रोपाला केलं.
तर तुमचा जो अनुभव आहे, काय वाटतं तुम्हाला, जो स्प्रे केल्यानंतर काय बदल झाला?
काय नाही बद्दल, म्हणजे चांगला रिझल्ट चांगला दिला बा. मुळी.
रोपातला स्प्रे केल्यामुळे रोपाची काडी व्यवस्थित झाली.
हो, काडी व्यवस्थित झाली.
हां हां. आणि अजून जे पॅकेट सोडलं आपण सॉईल लॅबचं, त्यांनी काय काय फरक झाला मग?
त्याच्यामुळे हो. त्यांना काय ते वाढ आली, मुळी बी जास्त.
मुळी जास्त प्रमाणात चालली.
हो, मुळी.
साधारण किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा जवळजवळ 40 दिवसाचा आहे ते. 40 दिवस झाले.
आपण बघू इथं पानांचा आकार वगैरे.
बघा ना कसं आहे, चांगलं आहे.
फुटवे कसे वाटतात तुम्हाला, जे सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर आपण जे फुटव्यांसाठी वापरलं तर त्यांनी?
फुटवे चांगले झाले ना, फुटवे मस्त आहे.
हो ना. आणि फुलांची जी संख्या आहे ती?
फुलांची बी आता फुलं बी लागत चाललं.
हां हां.
4-5 दिवस झाले बांधून आता.
काडी पण जाड आहे.
10.
सगळीकडे एकसारखा प्लॉट आहे.
हो, सगळे ते एकसारखं.
आणि हिरवेपणा कसं वाटतो प्लॉटमध्ये?
नाही, हिरवापणा पण चांगला आहे.
हां हां. तुमच्या बरोबरीच्या काही लागवडी असतील तर त्या अशा आहेत का?
नाही, ते अशा नाहीच आहे बा.
हां. आणि इतर जो बाकीचा तुमचा जो खर्च आहे, समजा तुम्ही जी काही खतं वापरली असतील, फवारणी, रोगाच्या ज्या फवारण्या त्या पण कमी झाल्या, म्हणजे पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगली आल्यामुळं तो जो खर्च आहे तो कमी झाला.
ते कमी लागले, कमी लागले बा ते खर्च. हो, कमी बरं. हा. हा, कमी झाला आहे.
बघू आपण इथं सगळं फुलांची सारख्या पण भरपूर प्रमाणात आहे, पानाचा आकार आणि एकसारखा प्लॉट आहे सगळीकडं. हा दुसरा प्लॉट आहे आपला, जो आपण पहिल्या प्लॉटला फरक घेतल्यामुळे ह्या प्लॉटला घेतलं.
हो.
हा जो फरक बघून आपण समाधानी.
हो, समाधानी.
धन्यवाद.